सोलापूर शहर आणि धाराशिव जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्या एका सराईत गुन्हेगारावर पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. मेहबूब दौला अब्दुल रज्जाक शेख उर्फ दौला कुमठे, वय 50 वर्षे, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर या इसमावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अंतर्गत तडीपारची कारवाई करण्यात आली आहे. प्रेस नोटनुसार संबंधित इसमाने सन 2004, 2015, 2018 आणि 2024 या कालावधीत सामान्य नागरिकांवर मारहाण करणे, दमदाटी करणे, बनावट कागदपत्रांच्या आधारे गरीब नागरिकांची फसवणूक करणे, घरांवर दरोडे टाकणे तसेच घातक शस्त्रांचा वापर करून नागरिकांमध्ये दहशत निर्माण केल्याचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांची दखल घेत MIDC police Thane Solapur यांनी तडीपार प्रस्ताव सादर केला होता. त्या प्रस्तावावर पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी सखोल चौकशी करून आदेश दिले. त्यानुसार आदेश क्रमांक 3279/2024 दिनांक 18 सप्टेंबर 2024 अन्वये मेहबूब दौला उर्फ दौला कुमठे या सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे. या कारवाईमुळे शहरातील शांतता आणि नागरिकांच्या सुरक्षिततेला दिलासा मिळाला असून पोलीस प्रशासनाकडून अशा समाजविघातक घटकांवर पुढेही कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.